आज मी बनवलेले आहेत मस्त असे तळणीचे मोदक, पण त्यामध्ये काय काय साहित्य, अगदी वेगळं साहित्य घातलेलं आहे. तर तुम्ही बघा ह्या रेसिपीमध्ये मी काय काय साहित्य घातलेलं आहे आणि मी कसे मोदक बनवलेले आहेत. तुम्हाला आवडतील नक्की, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, आज आपण तळणीच्या मोदकाची रेसिपी पाहूया. तळणीच्या मोदकाची रेसिपी मी आधीही अपलोड केलेले आहे, गुळातनं बनवलेले आहेत, आज साखरेतनं बनवूया. नारळाचा चव घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे, नारळ फोडून किसून घेतलेला आहे आणि सोबत घेतलेले आहे साखर. साखर तुमच्या गोडवा तुम्हाला की जितका हवा तितका तुम्ही घेऊ शकता. हा एक नारळ आणि त्यातला अर्धा म्हणजे 1.5 नारळाचा हा नारळाचा चव आहे, म्हणजे किसून घेतलेला नारळ आहे, त्याला चव पण म्हणतात, नारळाचा चव म्हणतात. आणि साखर मी 1 बाऊल घेतलेले, 1 कप म्हणू शकता, कपाच्या मापाने 1 कप. वेलची पूड घेतलेली आहे, 1 चमचा खसखस, 1 मोठा चमचा तीळ घेतलेले आहे. तीळ आणि खसखस घातल्याने ह्याला मोदकाला चव छान येते. उकडी तळणीच्या मोदकाला, उकडीमध्ये नाही घालत पण तळणीच्या मोदकाला जर घातलं, जे आपण साखरेमध्ये करतात त्यामध्ये जर घातलं तर खूप टेस्ट चांगली येते. आणि ड्रायफ्रूट्स तुम्ही घालत असाल तर घालू शकता. इतकं साहित्य सारणासाठी झालं. पातेल्यामध्ये मी मोदकाचं सारण बनवण्यासाठी 1 मोठा चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप गरम झालं की पटकन त्यावर खसखस आणि तीळ घालून घ्यायचे आणि व्यवस्थित खरपूस असे हे तुपावर भाजून घ्यायचे. आणि तीळ चटचटायला लागले का आपल्याला समजतं की तीळ आपले भाजून झालेले आहेत. बघा तीळ असा फुलला जातो, जेव्हा आपण तिळगुळासाठी आपण तीळ बनवतो ना, भाजतो तेव्हा तसा फुलला जातो ह्यामध्ये पण. आणि अशा पद्धतीने तुम्ही मोदक बनवले ना तीळ आणि खसखस घालून तळणीचे मोदक तर छानच लागतात. ह्यामध्ये तुम्ही सुकामेवा घालणार असते तर ह्या स्टेजला तुम्ही ह्याबरोबर सुकामेवा पण घालू शकता. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. बघा आता तीळ मस्त फुललेला आहे, बघा छान असा, जास्त करपू द्यायचा नाही. आणि आता लगेच हे मोदकाचं सारण घालून घ्यायचं. भरपूर सारण आहे, 1.5 नारळ आहे, 1 आणि अर्धा असं 3 वाटी, म्हणजे नारळाच्या 3 वाटी असतात, ओल्या नारळाच्या 3 वाटी घेतलेल्या आहेत. आता व्यवस्थित हे थोडंसं खरपूस होईपर्यंत आपल्याला हा नारळ भाजून घ्यायचा आहे तुपावरच असा, आणि छान असे याचं सारण बनवायचं आहे. हे थोडंसं भाजून झालं का आपण लगेच त्यामध्ये साखर घालून घ्यायची. तर ह्यामध्ये साखर घालून घ्यायची. एक एवढी मोठी वाटी आहे, म्हणजे वाटी एवढी किंवा 1 कपाचं माप आहे हे, 1 कप जो असतो मेजरिंग कप त्याचा माप आहे. आता साखर ह्या नारळामध्ये मिक्स करून घ्यायची आणि पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला ह्याचा रंग ट्रान्सपरंट होईपर्यंत, पारदर्शी होईपर्यंत आपल्याला हा नारळ शिजवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवू आणि शिजवून घेऊ. बघा मंडळी, मस्त नारळ ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्यामध्ये वेलची पूड घालून घेतली आणि मिक्स करून घ्यायची. बघा साखर पूर्ण विरघळली आहे आणि नारळाचा रंग पण पूर्ण बदललेला आहे. आता ह्याला अजून वेलची पूड घालायची आणि अजून 2 मिनटं असं अजून झाकून ठेवायचं.
आणि मग आपलं हे नारळाचं सारण, मोदकाचं सारण तयार होईल. बघा, वेलची पूड घातल्यानंतर आता हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि हे मोदकाचं सारण छान असं खरपूस असं मस्त भाजलेलं आहे आणि छान असं बघा नारळ असा पूर्ण असा फुललेला आहे बघा. आणि हे आता मोदकाचं सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण मोदक बनवण्यासाठी मैदा बांधून घेऊया. मागच्या वेळेला मी मैदा आणि गव्हाचं कणिक अर्धा अर्धा घेतलेलं आहे. आज फक्त मी मैदाच घेतलेला आहे आणि 1 कप ह्याच कपाने मैदा घेतलेला आहे, 2 कप. आता ह्यामध्ये मी 1 कप पाणी आणून घेतलेलं आहे, घेऊन ठेवलेलं आहे. त्यातला किती जातो तो आपण पाहूया. आणि मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. आता ह्याचं मोहन करायचं आहे, हा कडक गरम करून घेते. मीठ घेतलेलं आहे, ते मीठ ह्या मैद्यामध्ये घालून घ्यायचं आणि आता मी हे तूप गरम करून ह्यामध्ये घालून घेते. आता हे गरम तूप ह्यामध्ये घालून घेते. एका कपाला 1 चमचा असं हे 2 चमचे मी मोहन घेतलेलं आहे तुपाचं. आता हे मैद्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आणि मग साध्या पाण्याने हा मैदा मळून घ्यायचा, ह्याचा डो बनवून घ्यायचा आहे. बघा, मोहन मैद्याला पूर्ण चोळून घेतलं आणि असा मस्त बघा असा घट्ट गोळा होतो, म्हणजे आपलं हे मोहन मस्त झालेलं आहे, मैद्याला लागलेलं आहे. आता आपण पाणी घालून हे ह्याचा डो बनवून घ्यायचा आहे. थोडं थोडं घालायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. बघूया आता किती पाणी ह्याच्यासाठी लागतं. 2 कपाला मी 1 कप घेऊन ठेवलेला आहे, 1 कप पाणी नाही, त्यातलं अर्धा किंवा पाव कप एवढंच लागेल. घट्ट गोळा बनवायचा आहे. बघा हा पिठाचा मी बघा असा घट्ट गोळा बांधून घेतला, एकदम घट्ट नाही, एकदम नरम नाही, असा मस्त असा हा गोळा बांधून घेतलेला आहे. आता ह्याला 10-15 मिनटं रेस्टला ठेवायचं, मग आपण मोदक बनवायला घेऊया. बघा 15 मिनटं पीठ रेस्ट करून ठेवले आणि अगदी छोटे छोटे गोळे घ्यायचे, असे छोटे छोटे, आणि पातळ ह्याची पारी लाटून घ्यायची, पुरीसारखीच लाटायची पण अगदी पातळ लाटून घ्यायची. अशा पद्धतीने पातळ लाटून घ्यायची, पीठ वगैरे लावायचं नाही कारण आपण त्यामध्ये भरपूर तूप घातलेलं आहे, मोहन घातलेलं आहे. बघा इतकी पातळ अशी पुरी लाटून घ्यायची. आणि आता ह्यामध्ये आपण सारण भरूया मोदकाचं. थोडीशी अशी ओंजळ हाताची अशी करून घ्यायची आणि त्यामध्ये हे सारण घालून घ्यायचं. साखर तुम्ही जास्त घालायची असेल तुम्ही जास्त घालू शकता. आणि अशा छोट्या छोट्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या. तळणीच्या मोदकाच्या पटापट होतात तशा कळ्या.
बघा मंडळी, कळीदार असे मस्त मोदक आपले तयार झालेले आहेत. आता हे आपण तळून घेऊया. एका बाजूला मी तूप गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण मोदक त्यामध्ये सोडून घेऊया. तूप गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण मोदक घालून घेऊया. जितके मावतील तिकडे तितके सॉरी घालून घ्यायचे. एक 5-6 तरी मावतील यामध्ये. सुरुवातीला असे सरळ घालायचे आणि मग त्याची जाड बाजू असते, वरची बाजू, ती मग पलटून घ्यायची. मस्त असे छान कुरकुरीत असे तळणीचे मोदक बघा छान झालेले आहेत. काढून घेते हे आणि आता दुसरे सगळे तळून घेते. बघा मंडळी, खुसखुशीत असे तळणीचे मोदक आपले तयार झालेले आहेत. छान असे तर रेसिपी आहे. तीळ आणि खसखस घालून असे साखरेचे मोदक मी बनवलेले आहेत. रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही नक्की बनवून बघा, आवडतील तुम्हाला अशा पद्धतीचे मोदक. मैदा, फक्त मैदा वापरलेला आहे आज. एरवी मी मैदा आणि गव्हाचं कणिक अर्ध घेते, पण आज मैदा घालून फक्त मस्त असे खुसखुशीत मोदक बनवले. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.